वावर लय मस्त निर्मळ केलं बाई त्या ट्रॅक्टरवाल्यानी. आता घरी गेले का त्याचे पैसे देऊन टाकी ते, आणि उद्याकडे आहे ना <clears throat> लगेच ते वाल लावून देते मस्त.
का वहिनी, काय प्लॅनिंग चाललं?
बाया काय भाऊजी, अहो हे लसूण काढला ना, म्हणले तिथं वाल लावायचा आहे तो तारीवरचा नाही का.
हां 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 हां.
मग तो ट्रॅक्टरवाला इतक्यातच गेला, घेतलं वावर नीट करून.
काय म्हणा वहिनी, शिरपतरावचं नाही ध्यान, पण तुमचं लय ध्यान बरं का.
हां अहो शेती म्हणजे आपली मायभूमी आहे, मग आपण नाही ध्यान देणार तर कोण देणार?
मग पण मग तुम्हाला एवढं कसं आटू काय वहिनी शेतीचं? म्हणजे तुम्ही सगळं काही बी पीक केलं ना, तेवढं पीक काढे तुम्ही, एवढे पैसे बने तेवढे पैसे बने, तर कसं काय असं कसं काय जमत तुम्हाला?
आता तुम्हाला सांगू का भाऊजी, मी शेतकऱ्याची पोर आहे.
हां
माय आई बापा शेतकरी होते.
हा ते आहे म्हणा. हां
मी लहान होते ना तरी त्यांच्या मागं लागायची, मळ्यात जायची, काम हे काम करून पाय, ते काम करून पाय.
हं.
आणि इकडे शेतकरीच नवरा भेटला.
पण वहिनी जसं तुम्ही आल्या ना तसं याची इतकी मजा झाली, इतकी मजा झाली ना, इतकं पीक आणि इतकं पैसे आणि इतकं पाणी, तुमची कडकीच उतरून गेली ना हो.
मग हा हा कडकी म्हणजे मी आल्यावर घर बांधलं, नाही तर आधी काय होतं पाहिलं ना.
हां अहो हे लोकांच्या कामाला जायचे.
गेल्या साली तांबाट्याचे किती पैसे झाले माहिती आहे का?
हां
9 लाख रुपये.
बापो.
भाऊजी भाऊजी, उठा उठा, चला ना तिकडं.
काय काय झालं? काय काय वाचू सुटले का?
नाही नाही, वासरू नाही सुटलं.
मग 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 एवढं काय काय काय
वासरू काल सुटल? अहो वहिनी कुठे?
गेलते तिकडे कुठं? मग तुम्हाला जायचं मला मळ्यामध्ये.
चक्राला.
हां
चक्राला का चक्रा पाडायला?
नाही नाही, चक्राला जाते ती, रोज जाती मळ्यात, रोज जाते ती.
रोज जात्या?
आम्हाला तिला घरी करमतच नाही.
हा रोज जात्या. करमतच नाही,
जेव्हा उत्तम शेती मध्यम व्यापार करीत नवरी, तिला शेती म्हणलं का तिला झोपच नाही.
झोपच नाही. शेतीच्या नावावर दुसरंच काय चालत, मग झोपच नाही.
हा, मग काय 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 दुसरं काय?
नाही म्हणजे तुम्हाला इथं झोपूनच जाता बा असं.
हा नाही, मी झोपतो.
हा शेती तुमचं घर राखायचं का?
ती शेती आणि माझं घर राखण्याचं काम. हा
दुसरंच राखण करीतो तुमच्या.
काय म्हणजे मला काय तू काय बोलती मला, तू आज कोड्यात नको बोलू.
अहो तुम्ही इकडं झोपा त्या काढे द्या मस्त, आणि तुमच्या बाईची राखण दुसराच करीतोय.
कोण
कोण मी काय सांगू, तुम्ही जाऊन पा.
खरं बोलती ना वहिनी?
मी खोटं बोलाल काय?
बायको उभी फाडी उभी.
फाडू बिडू नका काही, लगेच फाडू नका. मग जा पा विचारा काय आहे, काय नाही. असं फाडू नका. मी पाहिलं म्हणून सांगायला आले पळत पळत.
हा का? आता ती आहे कोणत्या ठिकाणी?
हा तिकडं तिकडं वावराकडं, आंब्याच्या तिकडं.
वहिनी जर खोटं जर असतं ना,
ओ मला येड लागलं का हो खोटं बोलायला एवढं?
हा खोटं जर बोली ना, मी तुझ्या नवऱ्या काही एका दिवस सांगून दे बघा.
माझ्या नवऱ्याकडे काल सांगायला जाल तुम्ही आता मी काय केलं?
हा, माय बायकोच्या मापाची नाही बरं, मला गॅरंटी मा बायकोची.
अहो तुम्हाला गॅरंटी, मी खोटं बोलेल का? मग माझी गॅरंटी नाही घेत आणि तुमच्या बायकोची गॅरंटी घेऊन राहिले. आता समोर समोर पाहून आलं तरी माणूस तेच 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 परत.
बरं चाल, मी येतो, जाऊनच येतो.
हा ना बाई,
वानरी का सोनारी एक तर काहीतरी होऊन जाईल.
जा पावा, मी चालले घरी.
ह्या आईला माझी बायको म्हणजे मला सोडून दुसऱ्या संग गप्पा करते.
तुम्ही बाई सांगा होतं त्या पांगतच. हा.
थांब आता घरातच जातो. तसं नाही काहीतरी संग घ्यायलाच लागेल ना मला.
आख्या गावातून फक्त आम्हाला पैसे झाले. मग मग एक एक तांबाट ह्या वाढलं.
हो टमाटे होते कसे तुमचे डोके ओढले टमाटे होते ना डायरेक्ट हातात बसत नव्हतं.
मग
बरोबर आहे, पण काही म्हणा कष्टाशिवाय ना शेती नाही
मग अहो 1000 रुपये जाळी जायची.
बापा. हा बरोबर आहे.
मग
हा ते भाव वाढले त्याच टप्प्यात तुमचे टमाटे गेले होते ना.
ते मला बरोबर माहिती आहे कोणचं पीक कवा लावायचं.
हा ना,
आयडिया येऊन जायले ती बापाच्या घरी जमीन होती ना.
पण मग बरं का वहिनी, आता मला सुद्धा आहे ना, मला सुद्धा तुमच्याकडे यावं लागत जाईल.
हा का आला?
म्हणजे तुम्ही कसं करत्या काय करत्या, तुमची जी टेक्निक आहे ना मला शिकायची थोडी थोडी.
हा हा हा.
मग मी काय करीत जाईल आता ना, रोज तुमच्याकडे येऊन बसत जाईल, तुम्ही मला थोडं थोडं सांगत जा.
मग येत जा ना भाऊजी.
हा म्हणजे ते त्यांना काय होईल माहिती आहे का, त्यांना माझी माहिती वाढेल.
मी काय म्हणते, तुम्ही रोज घरी येत जा, मी तुम्हाला शिकवीत जाईल.
हां हां, नाही घरी नाही का, घरी कसं आहे माहिती आहे का, घरी ते शिरपतराव राहतं ते लई काय त्याचं.
हा अहो मानोरा काय म्हणणार आहे,
अरे बाबा म्हणणार नाही, पण ते थोडं कुचकं आहे.
आणि त्याला काय घाबरायचं एवढं? आणि तुम्ही का काही वाईट काम करायला येत आहे का?
हा ते आहे म्हणा,
चांगलेच कामाला येऊ राहिले ना.
आहे चांगलंच काम आहे, पण ते कसं आहे काही माहिती आहे का, असं काही चावळीचे बावळी नको व्हायला रिकामटी.
आणि मग हं नाही नाही, अहो तसं मानावर संशयखोर नाही आहे.
मग हां हां, नाही संशयखोर नाही, पण कसं आहे माहिती आहे का, असं रोज रोज जर येणं वाढलं ना मग ते काय होतं, त्यांना प्रेम वाढतं असं होतं.
हां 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 हां.
मग ते कसं आहे, नको बा उगीच काही हे व्हायला नाही का.
तुमच्या वावरात काय लावले आता?
आमच्या वावरात आहे ना आता मका करलं ते काही आम्हाला काही, मला एवढं शेतीचं आयडिया नाही, मी सरळ मका करून देतो, मोकळा होऊन जातो.
हा तुमची बायको नाही करीत का?
तिला काय काय, अहो ती बी नोकरी आल्याची आहे ना, त्याच्यामुळे तिला काही जमत नाही.
हा
आणि माझं कसं आहे, मी बी नोकरी आहे तुम्हाला माहिती आहे, मग तेवढे पुरतं तेवढं शेती फक्त निमताला.
बरोबर. अहो तुम्हाला सांगते, मी आले तवा या मेल्या का काय नव्हतं मानावर का.
हां आले दलिंदर होतं ते.
मी आले लक्ष्मी आले.
अरे अरे काय शिरपतराव शिरपतराव, अरे काय करू राहिला?
हा
तू मेला मा हातून आता, तू मेला मा हातून समज.
हा कोण, का बरं का बरं वहिनी वहिनी सांगा ना, हा काय करू राहिले?
अहो तुम्ही काय करू राहिले? एवढं मोठं दंडुक काला घेऊन आले?
हा
तुमच्या काय गप्पा चालल्या?
आमच्या कुठं काय गप्पा चालले?
बापरे, खळकेन पाणी आलं ना डोळ्यात.
हा अहो काहीच नाही, आम्ही येरे ते वावराविषयी बोलत होतो, शेतीविषयी.
तुमचं काय गप्पा चालल्या? समय का तू?
हा ना, अरे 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 पण मग ते
थांब थांब
अहो काय करू राहिले?
थांब, पळू नको आता, पळू नको.
अरे अरे का बरं
थांब, तुझ्या बायकोला फोन कर.
फोन?
का बरं आहे, काय झालं?
अहो का फोन करू राहिले तुम्ही?
गप तू, गप तू, गप
अरे
मी गप?
तू, गप तू, गप.
हा बाय, काय झालं या माणसाला?
काय झालं काय?
बाय.
अहो त्यांच्या बायकोला कायला फोन करीत आहे?
मी काय केलं?
अहो आमचं काही चुकलं का?
हॅलो.
शिरपतराव,
हा वहिनी, तुम्ही या बरं पटकन मळ्यामध्ये, नाही तर तो नवरा मा हातून जागणार नाही आता.
अरे
अहो
शेवटचा त्याचा निरोप म्हणून तुला सांगितलं, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर सोडणार
अरे अरे सोडायला तर,
अहो सोडा ना त्यांना, त्या भाऊजींना.
नाही.
अरे
तो नवरा मा हातून मरणार आहे आज, लवकर ये.
आपण ते कॉलर तर सोड. अरे शर्ट फाटेल ना.
अहो काल मार राहिले त्याला?
का बरं?
ते भाऊजींना कायला मारू
हा
का मारू राहिले म्हणजे माझ्या बायको
राहिले तुम्ही? काय कारण काय
हा
गप्पा मारतो काय?
झालं पण?
अय, अरे
माझ्या बायको गप्पा मारतो.
अहो गप्पा, अहो मी काय म्हणते, काय करावं या माणसा?
गप्पा गप्पा मी विचारतो का? अरे बाबा मी शेतीविषयी विचारत होतो.
शेती नाही, तुला पहिले रक्त काढून दाखवीन तुला मी.
अरे रक्त, अरे रक्त घाल
अहो रक्त काला काढी त्या.
बाबा तू मध्ये मध्ये नको येऊ, तुला
का?
बाय आता काय करावं?
सांगतो का, तू मध्ये मध्ये नको.
अरे
आय बाबू, ए बाबू आता काय?
नको ला. अरे शिरपतराव, शिरपतराव
ए बाबू, अहो
नाटक चालू झालं
काय झालं काय झालं?
मी काय म्हणते,
मला मळ्यामध्ये काढून
आय ग, ए बाबू,
अरे पण अरे
मला
अरे बाबा, काय करताय तुम्ही?
अरे
काय झालं?
अहो काय, अहो
तुला नवरा सापडा मा
अरे नको ना शिरपतराव, नको, लागल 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 लागल.
काय करू राहिले? अहो नका ना, अहो
इकडं पा, काय काय झालं काय ते नेमकं सांगा मला.
अरे त्याला विचार ना.
काय
का आधी त्याला मारितो मग तुला सांगतो.
अरे पण अरे नाही ना शिरपत.
अहो मारू नका ना ए बाबू.
अरे बाबा तंगड मोडल दोनच पाय मला.
हा नाही
संतबाई काय झालं?
अहो काय झालं मलाच कळा ना, या बाबाला काय झालं ते समजाना.
तू लाकूड ठेव.
तुम्हाला झालं काय या काही की तापायला?
बापरे.
हा
माझ्या बायको बाई गुलगुल गोष्ट करतो.
हा?
अरे अरे गोल गोल गोष्टी नाही का मी?
अहो गोल
तुम्ही गुलू गुलू केलं का?
नाही ना, गोल गोल नाही ना.
तुला काय लाजबाज वाटतंय का?
नाही ना उद्या तू हा
ये बाई आता काय करावं?
2 मिनिट 2 मिनिट, तू तुझे जरा शांती घे ना, तू शांती घे शिरपतराव.
काय शांत घेऊ?
माझ्या बायको बाई गुलगुल गोष्ट करतो.
अरे वहिनी
याच्या
अहो गुलगुल,
सांगा आता.
का तू येते का रानामध्ये?
हा
अहो ये हे बाबू,
माझी बायको मारली तर तू मार.
अरे बाबा अण्णा कोणा मारू तिला? अरे पण कोणालाच नको मारू का बरं?
हा
थांबा थांबा, काय झालं काय तर सांगा.
ए धर धर दे शूटिंग धर धर.
तुम्ही काय लफडं केलं का
हा मला
अहो दोन शब्द माय ऐकून तर घ्या.
तिच्या संगती?
तो ट्रॅक्टरवाला इतक्यात गेला, त्यांनी मस्त वावर तयार केलं.
हा मग
तेवढ्यात भाऊजी आले, म्हण वहिनी तुम्ही आल्यापासून शेती लय निर्मळ झाली, तुम्ही लय हुशार आहे.
असं सांगत होतो मी.
हे आमचं चाललं होतं, तुमच्या मनात काय पाप येऊ राहिलं?
हा आणि तुला काय झालं
हा
ती ती काजल आली,
कोणती काजल?
काजल?
ती मला काय म्हणा, तुझी बायको त्या समाजसंघाच्या गुलगुल गोष्टी करते.
हा आपण
बया
हा खरंच करता का तुम्ही?
अरे नाही ना,
तुम्ही खरंच सांगा, करता का तुम्ही?
हा
नाही नाही करत ना मी.
अहो तुमच्या बायकोला काही समजून सांगा ना.
तू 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 थोडी शांत हो.
मी सोडीन नाही तुला, मी म्हणते तुम्हाला.
अब शिरपतराव सांग रे बाबा, काय तू काय ऐकलं?
नाही दोघातून एकूण सापडलं
अरे हो पण मग काय ऐकलं?
अहो पण आमचं काही चुकलं तर मारा ना,
अरे थांब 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 ना.
हा
आमचं काही चुकेलच नाही ना बाई.
मग नाही मला
तू काय नाही
मग काय मारू राहिले, एखाद्याचा जीव जाईल ना.
एक सांग, तू गप्पा ऐकलं का आमच्या?
मा संग गप्पा करते म्हणजे मला झोप चालली, याच्या संग गप्पा कर
अहो या
मला एक सांगा, एक मिनिट एक मिनिट,
ह्या दुकान दुकान
हा हा
तुम्ही तिच्या संगती काय करत होते आता अंधार पडल्यावर?
अरे थांब, रस्त्याने चाललो होतो.
हा हा,
आता वहिनीचे वावर रोटरी मारलं, आता त्यांना कसं शेतीची चांगली माहिती आहे ना.
तू पैसे बनणार का बाहेर रोटरचे वावरातल्या
नाही पैसे नाही भरणार, पण मग विचारित होतो वहिनीला.
मग ते कशाला चिडले इतके? तर मारायला धावले ना तुम्हाला.
आपण ते ऐकलं नाही काय नाही. आता त्यांना कोणी काय सांगितलं काय माहिती.
अहो त्यांनी नीट परासलं नाही, लगेच तुम्हाला फोन केला आणि तुम्ही येऊन म्हणता मा नवऱ्यापाशी कायला गप्पा मारित होत्या?
मग मग आता मी काल काय करू त्यांना?
मी कायला गप्पा मारू, मी
मग
वहिनी उद्या मी तुझ्या पाहिजे गप्पा माझा यांच्या पोटामध्ये किती होते उठला
माय मी बसले होते.
हा तसं तुम्हाला कसं वाटेल?
अरे बाबा गप्पा मारल्यानं काहीच होत नाही.
हा
काय होतं गप्पा मारल्यानं?
अहो ह्या गैरसमजातूनच लोकांचे परपंच उद्ध्वस्त झाले, थोडे जागे व्हा.
मग मग
हा
या बाय तुला सांगतो मी तुझ्या कथा जेल बघीन,
आपण भोग तू, पण आम्ही केलं काय सांग सांग ते.
पण तुला तुझा कार्यक्रमच लावीन मी.
अहो पण काला कार्यक्रम लावता, काय चुकीचं वागलं
तुझा कार्य
मग
आम्ही?
चुक
हा काय बोल, अहो काय
अरे अरे शिरपतराव, अरे पहिले ऐकून तर घे. अरे तू
लाकूड घालले पाहिजे.
काय करावं या माणसाला?
मारतो आम्हाला, पण पहिले ऐक ना, ऐक ना.
हा अहो भाऊजी सांगा तुम्ही
हा
अरे बाबा
समजून काहीतरी.
तू घरी ये, घरी ये, घरी ये, घरी ये, तू घरी ये, तुला कोण जाणच घालून मारी तू आज.
शिरपतराव आपण जोडीदार आहे ना, आज काय करतो?
बाय काय करावं आता?
हा तू घरी येऊन दाखव बघ ती.
तू घरी ये फक्त.
पण शिरपतराव माझं मन, अरे
तुम्हाला बसायची काय गरज होती का इथं?
हा हा?
अरे बाबा काही डोक्यात नाही तसं.
तुम्हाला माहिती आहे ना ते थोडं टाकून येते.
तू शांत राहतो, उलटा हात दिल तुझ्याकडे नाही म्हणून.
अग अग बाई, त्यांचा गैरसमज झालाय, आम्ही काय बोलत नव्हतो.
मग ती वहिनी का तशी दिसते का तुला?
आमच्या मनात
ये ना बघा शांती, या लाकडाचा वापर घरी करतो, घरी.
का मी ना आलोय की? हा
तू घरी ये घरी.
कशाला?
मारून टाका मला, मारून टाका.
हा
हा
अरे शिरपतराव सोन्यासारखी बायकून काय अडीन करून राहिला?
तुला उद्या आहे ना, उद्या तू मैत्रीण तुला दिसणारच नाही.
हा अरे मैत्रीण नाही ना बाबा, भाऊजाई माझीवाली.
मैत्रीण नाहीये आम्ही, काय मित्र मैत्रीण
अरे दादा असं नको
आयला
नाहीये.
हा
करू, तिला काय झालं ना जेल जावं लागेल. नको नको,
जेल मुलगी
तू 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 सांग रे, सांग रे, तुझा नवरा असं नाही सांगते ना.
ते टाका टाका टाका. सांगते माझा नवरा पण
हा आईची डोकर थांब,
हा अरे अरे
तसा नाही आहे. तुमची मी काय
बाबू
शिरपतराव, अरे नको शिरपतराव ऐक ना, नाही ना बाबा, आम्ही दोघे
सांगते, नाही नाही नको नको. अरे ती बाई,
तिला जगून देणार नाही मी आता.
तसे नाही ना.
अरे ती ताई पण तशी नाही आहे.
नाही नाही वहिनी या.
तुम्ही थोडे शांत बसा, शांत बसा.
हा
अहो काय करू, आ बाबा घरी गेल्यावर मारून टाकीतो काय मला.
नका ना शिरपतराव, असं नका ना करू ना. हा
काय चुकलं मा सांगा ना तुमच्या बायकोला
आता
नाही नाही
समजून.
आता आता काय झालं?
काय नाही ते.
हॅलो बाबराव, एक दावा घेऊन ये बघा.
हा हा आयला आता कशाला कशाला
हा दावा
मा बायकोला कोळदांडा घालून महानाची आज
बाबूराव ऍडमिट आहे, बाबूराव नाही यायला रिकामा. बाबूराव
अरे दादा
जाऊ दे ना.
मी सांगतो बाबूरावला फोन करून.
तसं नाही आहे, माझ्या नवरा पण मी
म्हणजे मग एवढा तुमचा बायकोवर विश्वास नाही
हा
विश्वास आहे त्यांच्यावर, तसं नाही,
का?
हा
तसंच गोष्टी
ते काय त्यांना
हा
करत असेल.
सांगितलं ते काय खोटं आहे का?
नाही तर गावातले लोक कसं असतात, ते आग लावायचे प्रयत्न करतात.
अगं अगं शेवटी तिला मी काय म्हणलो, वहिनीला म्हणलं माझी बायको बी नोकरी वाल्याची आहे, मलाही शेती येत नाही, तुला येत नाही.
हा हो ना, हो हा
वहिनी तुमचं चांगलं आहे बा, मला थोडं सांग.
अहो आमचं तेच बोलणं चाललं होतं.
नाही तर काय थोडं भेटलं असेल तर काय थोडं विचारलं असेल, काय नॉलेज आहे ना तुमचे बायकोला म्हणून.
हा मग विचारत होतो फक्त.
हा
मग हा
अहो my I बाप शेतकरी आहे.
हा.
हे बाबू
अरे अरे छोडा त्यांना.
शिरपतराव, अरे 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 शिरपतराव दम मार ना बाबा थोडा.
अरे देवा,
अरे शिरपतराव नको ना, शिरपतराव थांब ना, थांब ना थोडा, थांब ना बाबा.
नको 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 नको
मी जाऊ का निघून माहेरा, जाऊ का जीव देऊ का एरी मध्ये
अरे
कोणा
आता?
अरे तुझे कुत्रे हाल
नको बाई, असं
तुला ये
खाणार नाही कुत्रे.
थांब थांब,
तो येरी जीव दिला ना तरी मी तुला ना जिटेल जर तुझ्या बापाच्या घरी घेऊन जाईन.
हा जीव दिले कस काय नेईल बा, जीव
हा
मा
दिले कस काय नेशील
तिला मी जगून देणार नाही आज.
आपण?
अहो मी काय म्हणते ऐका ना, तुमचा
थोडं शांती
बर
गैरसमज झालाय बर का, आमच्यात तसं काहीच नाही.
ठेवा तुम्ही, शांत ठेवा.
हा
सांगा समजून सांगा तुम्ही.
मी सांगते दादा, तसं काही नाही, मी पण त्यांना ओळखते ना, माझा नवरा पण चांगला आहे, ती ताई पण चांगली आहे.
ती आहे ना. हा हा मग असं काहीच नाही. हं?
तसं काय नाही, तसंच बसले असेल खाली
बरं ऐक शिरपतराव
आमच्या आहे ना अशा
ते.
2 मिनिट वहिनी बरं का,
साध्या गप्पा चालू होत्या.
हा हा
जर तुला नसेल आवडत ना भाऊ, मी इथून पुढं नाही बसणार का अजिबात
जा बाई एवढं पुढं तो मा वाहतो पाहिजे असेल.
नाही आता आता नाही नाही भेटणार ताई, बरं का,
येणार नाही. हे बघ तुझ्या बांधाच्या खाली सुद्धा उतरणार नाही.
हा
हा
नको भेटू.
हां हां
हा
भाऊजी तुम्ही या रस्त्याने येता जाऊ नका बाई, माय वावरातून येऊच नका तुम्ही.
नाही नाही मी नाही येणार. मग तुला संशय आहे ना, मी तर तुला बोललो होतो ना याचं लय डोकं सट केले म्हणलं.
हा
हां
अहो पण काही नाही ना, आपण नुसतं गप्पा मारित होतो ना.
आज आहे ना तुम्ही दोघं वाचले माझ्या हातून, हे तुमचं काय पूर्वी जन्माचं पुण्य असेल
हां हां
बरं मी काय म्हणते
नाही तर आज आहे ना.
हां आता घरी गेले नको मारू.
ऐका ना ते, हा
हा घरी गेल्यावर
हं.
मी काय म्हणते
नका मारू.
हां मग
तुम्ही एवढं टेन्शन काला घेत्या?
हा हा ते चांगली बाई आहे आणि तसं
अहो
मग
विचारू नका तुम्ही.
15 वर्ष झाले तुमच्या संग संसार करते, एवढा विश्वास नाही का? लोकांच्या बायांचं ऐकून त्या काजलला काय काड्या लावून देतीन जाय वती मोकळी.
अरे तुम्ही त्यांनी काय त्यांच्या कसं कसं
हा
एक काम कर, एक काम कर, आता तू आहे ना
आहे त्यांचं माहिती आहे का, दुसऱ्यांच्या घरात आग लावतात ते.
हा
तुला मी त्याचा कार्यक्रम करतो.
कोणाचा?
कोणाचा?
हा, अहो नका हो.
हा होय, माझं का कार्यक्रम करतो?
अहो ते बिचाऱ्याची काय चूक नाही हो, ऐका ना, काय चूक नाही,
अरे झालं ना आता. हा,
ते इकडे द्या ना बाबा.
काय चूक नाही ना. वा अरे आम्ही परत दोघ जण बोलताना दिसलो ना, मग वाटलं तर आम्हाला संपून टाका.
माझं का कार्यक्रम करतो? हा हा,
हा बस तर हा.
शेवटची तुम्हाला सुट्टी हा.
अरे बाबा शेवटचे आमचं काही नाही.
जर येऊन पुढे तुम्ही एकत्र ते दिसते का दोन एक मेलं
अहो नाही दिसणार
आणि तुम्ही पण ना कान पकडा आता.
समजायचं.
ते तर त्यांच्या नवरा तसा आहे ना, मग तुम्हाला पण.
अरे नाही नाही येणार शिरपतराव. वहिनी वहिनी मी जवळून बी गेलो तर तुमच्याशी बोलणार नाही.
हा,
बाई, तुम्ही भाऊजी बोलू नका बाई, तचा फवत ते काजलला काय अक्कल नाही, जाऊन एकाचं दोन
नाही हा ना,
आग लावली आपल्या
सांगून दिला.
नाही आता मी आहे ना जाऊन आता काजलच.
घरात आणि ते आम्ही काय केलं असतं तर आता मग.
आणि आता इड झालं एवढ्या मारा मारे, ती आता सोडवायला आली का
बाई
हा मग
इड?
या दोघांना मी खून करणार होतो, मी ठरवलं होतं.
नाही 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 नाही, नको नको, असं नको विचारू रे बाबा.
अरे बाबा न करता आमचं काही पाप नाही ना, काही नाही ना, आम्ही काय नाही करता, आम्हाला ब्रह्महत्या
हा नाही नको, त्या
बरं
झाली.
लोकांचे काम आहे आग लावायचं, तसं नाही का विचारू.
मग
बरं मी काय म्हणते भाऊजी, जा तुम्ही
मग तसं काय नाही तुमचं.
चला
आता, आम्ही जातो हा.
येतो शिरपतराव, नाही येणार राहते इकडं.
आणि घरी जाऊन काय नको करू.
हा हा
हा ते काय आहे, माझा नवरा पण तसा नाहीये.
हा, नाही नाही
या बाय घरी येऊन तांगड्यामुडी
नाही नाही नाही, नको
नाही
परत भेटले होला
नको.
नाही आता भेटणारच
अरे
ध्यानात ठेवू, घरी
नाही,
काय चूक झाली असेल तर मी
येऊन तांगड्यामुडी.
आता नाही भेटणार.
माफी मागते.
हा
चला बरं का, काय नको करू, चला.
हाय
चल.
आओ मी काय म्हणते, इकडं पहा ना, आता गेले ते जाऊ द्या बा.
पाय ना फिरून जर पाहिलं ना तो त्याचं काहीतरी हाय मी समजीन.
नाही हो, तो काच ते तिकडे गेला लांब कुठं फिरून पाहू राहिला काय? तुम्ही बी लोकांच्या बायांचं ऐकून अन नवरा बायको मध्ये वाद करू राहिले. या अशा संशयातून परपंच उद्ध्वस्त झाले. थोडं आधी शहानिशा करावा, आपल्या बायकोला खरं काय ते विचारावा.
जाऊ दे शांती, आज आहे ना तू इथून एखादं गेलंच असतं मातून.
मी तेच सांगू राहिले, याच्यातूनच कुटुंब उद्ध्वस्त झाले. हा गैरसमज दूर झाला पाहिजे. पहिलं आपली बायको कशी आहे, आज 15 वर्ष ती आपल्या पशी दिवस काढते आणि तिला एका बाईच्या सांगण्यावरून तिला मारून टाकणं म्हणजे हे योग्य वाटतं का तुम्हाला?
तू घरी चल, तुझ्या हातावर मी नाही मी त्याची कोलती देणार आहे.
हा म्हणजे तुम्ही आता मला घरी हा
नाही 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 नाही, खरं का खोटं? जर तुमचं काही नसेल तर तुला शॉक बसतं, चटका बसत नाही.
मी घेईल इस्तू सुद्धा हातात घेईल मी, तुमच्यासाठी काही करील, सत्य आहे मी.
मग चाल, मी मी तू तो सत्य परीक्षा पाहणार आहे.
हा सत्यच आहे मी, मी अशी खोटी नाहीये.
चाल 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 घरी चल.
हा स्वतःच्या दुसऱ्याच्या बायांवरून स्वतःच्या बायको असं हे करू नये कधी.